आपला तिसरा प्रयोग आहे चपाती. या चपातीला अनेक नाव आहे. तर शहरामध्ये पोळी म्हणतात, त्यांना पोळी कसली असती, पुरणपोळी ही माहीतच नसती, पण या चपातीला पोळी म्हणतात. हॉटेलवाले रोटी म्हणतात आणि कोण काय म्हणते, पण मी माझ्या भाषेत चपाती, ती पण लाटून केलेली. पहा चपातीसाठी आपण काय काय घेतलेलं आहे. हा तवा घेतलेला आहे. आता आपण गॅस पेटवूया. गॅस पेटवलेला आहे, गॅस लहान ठेवलेला आहे. ठीक आहे, तवा ठेवलेला आहे. त्यानंतर आपण मोठ्या गोळ्याचे असे नऊ गोळे करून घेतलेले आहेत. ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारे हा गोळा घेतलेला आहे. आणि माझ्या चपातीचं वैशिष्ट्य कोणाला सांगू नका. महिला असं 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 करून पळपूट न फिरवता चपात्या करतात, पण मला तसलं जमत नाही. मला पळपुटच मी गोल गोल फिरवतो, मी माझ्या चपातीच हाल करत नाही, कारण पुन्हा पोटात गेल्यानंतर तिचं काय काय होते तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे, आपण प्रत्यक्ष चपाती लाटूया. ठीक आहे, पहा अशा प्रकारे कोणाला सांगू नका, हा, हे पळपूट फिरवतंय, चपातीचा हाल करत नाही. ठीक आहे, आपण घडीची चपाती करणार आहोत. अशा प्रकारे थोडं तेल ह्याच्यावरती घेतलेलं आहे. घडी माने नंतर आपण घडी घालणार आहोत. बघा कशी चपाती टुंब दिशी फुगते, मऊ मऊ राहती. ओके, ठीक आहे. आता अशा प्रकारे थोडं पिठाचा वापर करून चपाती आपण लाटणार आहोत. कोणाला सांगू नका हे पळपूट फिरवतंय म्हणून. बाकीचे हे करतात. हा, आणि चपातीचं वैशिष्ट्य सांगितलंय. जुन्यातली माणसं काय म्हणतात, चपाती बघावी काठात आणि बायको बघावी ओठात. ठीक आहे, अशा प्रकारे एक दोन तीन वेळा पीठ लावून आपण पळपुटाच्या आकाराची चपाती करणार आहोत. जिथं काठ उघडा दिसेल तिथं आपण लाटणं फिरवणार आहोत. ठीक आहे, तर अशा प्रकारे चपाती आपण भाजून घेणार आहोत. ठीक आहे, तोपर्यंत मी जरा थांबतो दोन मिनिटं. या प्रकारे पोळपाटाच्या आकाराची आपण शक्यतो तेवढी चपाती लांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती पण काठामध्ये. आणि या ठिकाणी आपण हे गोळे करून घेतलेले आहेत. एकंदरीत नऊ गोळे झालेले आहेत एका ग्लास पाण्यामध्ये. ठीक आहे, आता प्रत्यक्ष भाजण्याची कृती कृती पाहूया. ओके, आपली चपाती तयार झालेली आहे. आता फक्त भाजण्याची तुम्हाला कृती दाखवली जाईल, कारण चपाती भाकरी वगैरे हे तव्यावरचं कामकाज असतं, हे चटकं देणार असतं. देऊन द्या चटकं, आधी हाताला चटके नंतर पोटाला काय असेल ते असू दे. हे पहा, आपण या ठिकाणी थोडं तेल, आता तवा गरम झालेला आहे बारीक गॅसवर. च चपाती टाकल्यानंतर आपण मोठा गॅस करणार आहे. ओके, पहा अशा प्रकारे चपाती अशी बरोबर मध्ये टाकलेली आहे. थोडंफार आपल्याला पसरावी लागली तरी चालेल. अशा प्रकारे आता मोठा गॅस केलेला आहे. जसं जसं चपाती आपली टम्म दिशी फुगून येईल त्यावेळेला आपण काय करायचं आता बघा, फोड यायला सुरुवात झालेली आहे. दुसरी चपाती करूया. पहिली चपाती पूर्ण होस्तोवर थांबायचं नाही, तिच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तिच्याकडे म्हणजे चपातीकडे नाही, तुमचं लक्ष कोणीकडे असतं मला माहीत आहे. स्वयंपाक कमी, बाकीचंच मोबाईल, गाणी. आता मी कुठलं गाणी बिणी काय लावले का इथं? काही नाही. हां ठीक आहे. आता जरा फोडवरती या लागल्यानंतर मी हे चपाती पुन्हा अशी परतवलेली आहे, तिला थोडं तेल लावतो. या म्हणायच्या तेलची चपाती. ओके, अशा प्रकारे आपण वरखाली करून या चपाती प्रयोग करणार आहे आणि चालू आहे. ठीक आहे, तोपर्यंत मी आता थांबतो. आपली पाककृती संपलेली आहे, प्रयोग संपलेला आहे. आता निष्कर्ष आणि गुणदान तुम्ही करावयाचा आहे. अशा प्रकारे आपण भेंडीची रेसिपी केलेली आहे. भेंडीसाठी काय काय केलेलं आहे तुम्हाला माहीत आहे, तरी पण एकदा उजळणी म्हणून हे पहा. आपण पहिल्यांदा भेंडी पुसून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल टाकून भेंडी भाजून घेतलेली आहे, तिला डाग पडेपर्यंत. आणि त्यानंतर ती भेंडी ओतून काढलेली आहे बाजूला. त्यानंतर कढईमध्ये आपण तेल ओतलेलं आहे. तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता हे घातलेलं आहे. त्यानंतर हे मिश्रण थोडंफार वर खाली करून पुन्हा आपण काय केलेलं आहे की कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्याचा खरडा आपण याच्यामध्ये परतवून घेतलेला आहे आणि गरम केलेलं पाणी ओतून आपण हे मिश्रण शिजून दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण भेंडीची रेशि रेसिपी केलेली आहे. आता त्याचप्रमाणे भात, भाताच्या बाबतीत तुम्हाला माहीतच आहे काय केलेलं आहे. दोन तीन वेळा तांदूळ धुतलेला आहे. त्याच्यामध्ये अंदाजानं म्हणजे आपलं बोट जी मधलं बोट असतं त्याच्या दुसऱ्या कांड्यापर्यंत पाणी ओतलं तरी चालतं. ही आमची जुनी पद्धत, तुमच्या यानं कसंही हे करा, ठीक आहे. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये थोडं नमक घालून मोठ्या गॅसवर भात थोडा हे केलेला आहे. त्यानंतर तो उतू जाईल, त्याचं पेजवणी बाजूला काढलेलं आहे आणि लहान गॅसवर आपण भात शिजवण्याचं कामकाज केलेलं आहे. आणि ज्या वेळेला छिद्र पडतील थोडं चापसून बघितलेलं आहे, भात शिजलेला आहे. म्हणून भातावरून एक म्हण आहे, एक शीतावरून भाताची परीक्षा, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं ही चपातीची आपली रेसिपी आहे. परीक्षकांच्यासाठी हे दोन चपात्या मी खास पसरवून ठेवलेल्या आहेत. परीक्षकांनी याचं निरीक्षण करावं, मला गुणदान करावं. अशा पद्धतीनं ह्या चपात्या पसरून ठेवलेल्या आहेत, घड्या घालून ठेवलेल्या आहेत. तर या एवढा खटाटोप करण्याचा प्रश्न म्हणजे कोणावरही विसंबून न राहता स्वतःच्या पायावर, स्वतःच्या कष्टावर आपल्याला जगता आलं पाहिजे. उपाशी न राहता या जगाला दाखवून दिलं पाहिजे, हम भी किसी से कम नहीं है. तर हे शिकवण्याचं प्रमाण घरामध्ये कमी आहे, पालकांचं लक्ष थोडं कमी आहे. आज मुलं व्यसनाधीन सुरू झालेले आहेत. अनेक शिक्षणासाठी येतात का व्यसन करायसाठी येतात आणि ह्याचा परिणाम पुन्हा वाईट होणार आहे, दुष्परिणाम होणार आहेत. तर अशा प्रकारे व्हिडिओ देखील आता प्रसिद्ध व्हायला लागलेले आहेत की कॉलेजची, हायस्कूलची मुलं व्यसनाधीन व्हायला लागले आहेत, त्यांचे अड्डे बनलेले आहेत, इंजेक्शन काय घेतात, गोळ्या काय खातात आणि काय काय करतात. तेव्हा पालकांनो तुम्ही लक्ष द्या. पोराला शिकवते म्हणजे काय त्याच्या उपकार करत नाही, त्याच्या आयुष्याचं भलं करा. पैसा आहे म्हणून ल दुर्लक्ष करू नका. ठीक आहे, जास्त काय मी सांगत नाही. विनाशाकडे वाटचाल सुरू आहे आजच्या पिढीची आणि मुला मुलींची दोन्ही बी नशा करायला लागलेले आहेत. तेव्हा एवढंच सांगणं आहे, त्यांना असं कुठंतरी त्यांच्या पोटापुरतं त्यांना शिकवा. स्वतःचा स्वयंपाक, बाहेरचं खायची पद्धत ठेवू नका. बाहेर किती पैसा पुरणार आहे, आजकाल खाजगीकरण होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला किती पगार मिळणार आहे, किती हॉटेलचे पैसे देणार आहात आणि प्रपंच काय करणार आहात, तर असं करू नका. तर तुम्ही हे स्वतः केलं तर तुमचे दोन पैसे शिल्लक राहणार आहेत. आणि शेवटी जाता जाता मला एवढंच सांगायचं आहे की जीवन के ये तीन निशान, रोटी कपडा और मकान. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता उद्या सकाळी माझी आवडी येईल, त्यामुळे मला पुन्हा किचनमध्ये प्रवेश मिळणार नाही. तेव्हा मी आत्ताच तुमचा रामराम घेतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.